हाय गाईज, मी प्रतीक्षा आणि पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज सकाळ सकाळीच ना मी स्वच्छता अभियान चालू केलेलं आहे. तसंही मी कालच चालू केलं होतं, पण काही कारणामुळे ना ते आपल्याला रद्द करावं लागलं.
काल ना लाईट गेली म्हटल्यावर ना सगळं काम मध्येच थांबवलं, काढलेला राडा वापस ठेवलं. हसायचं खरं तर मला, पण काय ऑप्शनच नव्हता, लाईट नव्हती, प्लस पाणी पण भरलेलं नव्हतं, आदल्या दिवशी पण नव्हतं भरलं आणि काल तर पाणी आलंच नाही, त्यामुळे पाणी पण नव्हतं. मग जेवढं होतं तेवढ्यामध्ये घरचंच काम करण्यामध्ये गेलं. म्हटलं मग पुन्हा मग राडा ठेवला, कारण हे असं काय काढायचं म्हटलं पाणी तर लागतेच, आधीच आमच्या मॅडमनाच अर्ध पाणी खेळायला लागतंय, त्यामुळे मग कॅन्सल केलं. मग आता दुसऱ्या दिवशी हा ब्लॉग शूट करत आहे आणि दुसऱ्या दिवशीच पुन्हा कपाटावरचा राडा काढते. पाणी आलेलं आहे म्हटलं ना पाणी पण भरायला चालू आहे. म्हटलं आता पटकन उरकून घेतो, जास्त भांडी नाही तशी कामापुरतीच आहे. हे डब्बे बिब्बे जास्त झाले होते आणि ठेवायला जागा नसल्यामुळे असा राडा होऊन गेला. आता ते सगळं उरकून घेते. चला
तर आता तुम्हाला कळालंच असेल की कालचं स्वच्छता अभियान का रद्द केलं. तसं मी 4-5 दिवस झालं म्हणते की आज काढेन उद्या काढेन राडा, पण काय काढायचं होईनाच गेले. आणि काल कसा बसा काढला तर लाईटच गेली. तसा मी कालच विचार केला होता काय पण करू ना उद्या हे सगळं करून घेईन, कारण एखादी गोष्ट डोक्यामध्ये बसली ना ती पूर्ण केल्याशिवाय काय दमच निघत नाही. तसं पाणी नव्हतं म्हटलं पाणी यायची वाट बघितली आणि पाणी आल्यानंतरच राडा काढायला घेतला होता. आणि दिसताना ह्या कपाटावर ना इतकुशी भांडी दिसत होती, पण काढल्यानंतर ना खाली ढीगच लागला होता. म्हटलं पूर्ण दिवसच जातोय वाटतं ह्या भांड्याच्या मागास. तसं मला ना कामाचं टेन्शन येत नाही, काम करायचं मी खमकी आहे, पण ही चिमणी ना मध्ये मध्ये करते ना त्याचंच टेन्शन येतं, कारण बाळाला घेऊन सफाईची कामं ना लयच अवघड जातात. तसं चिमणी झाल्यापासून मला वाटतं मी पहिल्यांदाच एवढा सगळा राडा काढला असेल, कारण बाळासोबत ह्या सगळ्या गोष्टी होतच नाहीत. आणि थोडे दिवस झालं दुर्लक्ष केलंय तर अशी अवस्था होऊन बसली ह्या कपाटाची. आता काही जण म्हणते ती कपाट कपाट काय म्हणते, तर आमच्या गावाकडे याला ना भांड्याचं कपाटच बोलतात, रॅक वगैरे कोण बोलत नाही. आणि काही शब्द असतात जे आपल्या तोंडात बसलेले असतात आणि मग तेच निघतात. मला तर उलट छान वाटतं की गावाच्या रिलेटेड ना काही गोष्टी तर माझ्यासोबत आहेत, कारण आपल्या गावासोबत ना आपल्या खूप साऱ्या आठवणी जोडल्या गेलेल्या असतात. आणि गरजेनुसार ना माणूस गावातून बाहेर पडतो, पण त्या गावाशी ना कायमच जोडलेला असतो. मला तर प्रत्येक गोष्टीमध्ये ना माझ्या गावची आठवण येते बरं का. हे शहरी जीवन जगण्यापेक्षा त्या गावातील जीवन ना लय भारी आहे. तिथे सगळे ना आपुलकीचे माणसं आहेत, दोन तोंडी माणसं नसतात तिथे, कोणी कोणाचा फायदा घेऊन पुढे जात नाही. पण इथे शहरामध्ये ना सगळे फायदा घेणारेच आहेत, स्वतःच्या कामासाठी ना दुसऱ्याचा उपयोग करतात फक्त. आणि माझ्या आयुष्यात तर ना सारखेच फायदा घेणारे लोक येत जातात, पण माझा फायदाच नाही घेऊ शकत, कारण शेवटी मी गावाकडची मुलगी आहे. खूप सारे आयुष्यात चढ उतार बघितलेत, लोक बघितले, खूप वाईट परिस्थितीतून बाहेर निघाले, त्यामुळे ना मला माणसे चांगलेच कळतात. त्यामुळे मला फायदा घेणारे लोक ना लगेच समजून येतात. हा, पण मी त्यांना ना लांब करत नाही, कारण मला बघायचं असतं की लोक किती खालच्या थराला जातात. आता तुम्ही म्हणशील ही ताई अचानक एवढं काय सांगायले, कारण मला अनुभव आलाय की माणूस जेव्हा आयुष्यात काहीतरी कमवतो, सक्सेसच्या मार्गावर असतो ना, तेव्हा त्याच्या जवळ येणारे माणसांना फक्त फायदा घेण्यासाठीच येतात. असो मी जास्त टेन्शन घेत नाही, कारण का आता माझे स्वामी ना खंबीर आहेत ह्या सगळ्यांना उत्तर द्यायला. इथे माझीच कामे मला सरत नाही ह्या चिवताईसोबत आणि ह्या लोकांचा विचार कधी करत बसावं. सोडा, अशा लोकांना आयुष्यात काय भेटणार आहे ते त्यांनाच माहिती. इथे मी काम उरकायचं बघत होते, पण ही चिवतायचं ना मध्ये मध्ये चालू होतं. मला ह्याच गोष्टीचं टेन्शन होतं की चिवताई अशी मध्ये मध्ये करणार आणि माझं काम पूर्ण दिवसात नाही उरकणार. आणि हिला नको म्हटलं ना तर अजून जास्त करेल, पण ऐकणार नाही. आणि त्यात मी पाण्याचे 2 टप घेऊन बसले होते आणि पाणी म्हणजे हिचं फेवरेट. मग काय जोपर्यंत हे 2 टप खाली होत नाहीत ना तोपर्यंत हिनं काय उठायची नाही बहुतेक आणि गप्प पण खेळत नव्हती, भांड्याचं पाणी ना प्यायला बघत होती. लेकरं काय करतील आणि काय नाही ह्याचा भरोसा नाही. खरंच बाळासोबत घरातील कोणतंही काम करायचं म्हटलं ना एक मोठी लढाई लढल्यासारखंच आहे. जेवढं वाटतं ना तेवढं सोपं नाही ह्यांना सांभाळणं. जीव वैतागून जातो, काय सांगावं, कोणतं काम करूनच देत नाही धड. आता हिला नांदवण्यासाठी ना म्हटलं घे तुझा तांब्या ना तू घासत बस. हा मग चिवताईला भांडी सुद्धा घासता येतात. लेकरू माझं लयच हुशार आहे, सगळी कामं ना व्यवस्थित करतं. तिच्यासारखं काम तर आपण सुद्धा करू शकणार नाही, माहितीये का. बघा येतेत का तुम्हाला अशी भांडी घासता? त्या मॅडम ना जे बघल ना ते करायचं असतं आणि बघितलेली गोष्ट ना लगेच शिकते सुद्धा ही. आता शेवटी हिला बघत बघतच भांडी घासायची होती, मग काय स्पीड वाढवली आणि पटपट पटपट भांडी घासायला घेतली. अहो व्हिडिओची स्पीड वाढली, हाताची नाही. एवढा फास्ट हात चालायला लागले ना तर 10 मिनिटांमध्ये सगळी कामे उरकून जातील. आता इथे आधी ना छोटी छोटी भांडी ना मी घासून घेतली होती, म्हटलं मोठे डबे वगैरे नंतर घासता येतील, आधी बारीकच घासून घेते, म्हणजे ना बारक्या भांड्याचा ना राडा कमी होईल. कारण ह्या चिवताईमुळे ना बारकी भांडीच ना जास्त झालेली आहेत, मोठी भांडी ना दिसतच नाही. आता बाहेर कडक ऊन पडलं होतं, म्हटलं बाहेरच ना भांडी उन्हात घालायला घेतली होती, म्हटलं वाळतील लगेच.
हाँ बोलो, बाद में डालती हूँ मैं. ऐसे काम करते करते कैसे बोलूँ, पागल हो जाऊंगी ना फिर. बाद में रहता है.
बघा नाही म्हणत म्हणत ना एवढी सगळी छोटी छोटी भांडी निघालेली होती. तशी एवढी सगळी भांडी बघून ना न वापरणारी भांडी ना मी आता ठेवूनच देणार होते. म्हटलं नको उगाच एवढा सगळा राडा. असं पण आम्ही 3 टकोरे आहोत, आम्हाला किती भांडी लागणार आहेत लागून लागून. आता छोटी भांडी तर झाली होती, राहिली होती ती मोठी भांडी.
अख्खा दिवस जातोय मग या भांडी घासाय.
आता काय करणार, वैतागलेच एवढी म्हटल्यावर म्हटले या माय काम करू लागायला. आता आधी म्हटले भांड्याचं कपाट ना घासून धुवून घ्यावं, म्हणजे हे सुकून जाईल लगेच, मग भांडी सुद्धा मांडता येतील याच्यावर. कारण बाहेर कडक ऊन पडल्यामुळे ना भांडी तर लगेच सुकायले होते. फक्त ही रॅक सुकली ना लगेच मी बाहेरची भांडी आणून ना ह्याच्यावर मांडून ना राडा संपवेल. रॅक धुवून घेतले आणि बाहेर गेले तर भांडी ना मस्त चमकत होती आणि भांडी सुकलेली होती म्हटलं आत येऊन ना लगेच बॅनर कट केला आणि कपाटावर ना टाकून घ्यायला चालू केलं. म्हटलं याने ना कपाट जरा कमी घाण होईल. तशी ह्या कपाटावरची भांडी ना धुळ्यामुळेच ना जास्त खराब होते, धुळा खूप जास्त येतोय. कालच्या व्हिडिओवर ना कमेंट आलेल्या होत्या की कपाटावर ना काहीतरी असं हातरून घे म्हणजे ना जास्त खराब नाही होणार. मग काय बॅनर होता तोच ना ह्या कपाटाच्या आकाराने ना कट करून घेतला होता, तोच टाकायला घेतला. चिवतायला ना ह्या सगळ्या कामामध्ये सकाळपासून व्यवस्थित घ्यायलाच भेटलं नव्हतं ना, त्यामुळे ना तिची लुडबुड अशी मध्ये मध्ये चालू होती. कारण आता मॅडमची कपॅसिटी संपली होती. आता त्यांची इच्छा होती की मम्मीनं घ्यावं आता मला, कोणत्या आईला वाटणार आहे बाळाचा हाल करून काम करावं. पण जेव्हा एकट्याने ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात ना तेव्हा समजतं. बाळाला रडवत रडवतच ना सगळी कामे करून घ्यावी लागतात, कारण कामे तर करावीच लागतात ना. ती काय राहत नव्हती म्हटल्यावर म्हटलं हे सगळं काम ना आता नंतर करून घेते, आधी तिला ना झोपवते. मग तिच्यासोबत थोडं खेळून ना तिला झोपी घातलं आणि नंतर ना सगळं आवरून घेतलं. आणि ह्या चिवताईसोबत ना एवढीशी रॅक आवरायला ना एवढी बेकार हालत झाली ना माझी, पण काय का होईना झालं सगळं स्वच्छ.
एवढंच रॅक ना भांड्याचं साफ करायला ना मला पूर्ण दिवस गेलाय. आता ना 5:30 वाजलेत, आता सगळं काम झालंय आणि हालत तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही एवढे खराब झाले माझे.
चिमणीने जाम दमवले मला, असं वाटलं उगं काढलं काय की जसं होतं तसं चालू दे, पण घाण एवढं झालं होतं की ते बघवत पण नव्हतं आणि टाईम तर चिमणीमुळे भेटतच नव्हता. आज कसं बसं करून ना सफाई करून घेतलेली आहे. कपडे बाकी सगळं ठिकाणं वाजते, फक्त भांड्याच्याकडेच लक्ष द्यायला मला भेटत नाही. गडबडीमध्ये आपलं धरक्यापट धरक्यापट तशी रोजचीच भांडी निघते, पण कपाट रॅक भांड्याचं खूप जास्त खराब झालं होतं म्हटल्यावर आज काढलं होतं. पूर्ण दिवस गेला, चिमणी एवढी रडत होती, तिला खेळवत हे करत त्यासोबत मग सगळं ॲडजस्ट करत वगैरे ना मला आता <laughs> 5:30 वाजलेले आहेत आणि आत्ताच म्हणजे 5 वाजताच आंघोळ वगैरे दोघींनी केले. म्हणजे विचार करा पूर्ण दिवस गेला, मी 5 वाजता आंघोळ केले, एवढा लेट म्हणजे असं फर्स्ट टाइम केले असेल मी आंघोळ मला वाटते. पूर्ण दिवस गेला, मला वाटलं नव्हतं एवढी दमवेल. आणि कमरेची तर अवस्था मी तुम्हाला सांगू पण शकत नाही, एवढी बेकार चक्क मारायले ना काय सांगावं, पण काय ऑप्शनच नाही. ते चिमणी झाली ना तेव्हा जरा आराम केला असताना मला वाटतं एवढा त्रास मला झाला नसता, पण काय करणार, ऑप्शनच नाही. म्हणजे चिमणीच्या पप्पांना एवढं सगळं काम असं मलाच कसं तर वाटायचं, मग त्यांच्याच्यानं जेवढं होईल तेवढं करायचे, बाकी मी करायचे. आराम न केल्यामुळे मला वाटते आत्ता माझी अवस्था एवढी बेकार आहे, थोडंही मला बसवत नाही वगैरे, लगेच असं वाटतं की आडवं पडावं, लई बेकार कंबर दुखत्या. आणि आज भांडी घासणं, चिमणीच्या मागं पळणं, कपडे, घरातली बाकीची सगळी कामं सगळे ॲडजस्ट करता करताना जरासुद्धा असं आडवं पडाय भेटलं नाही. कंबर एवढी बेकार अशी चपकं मारायले ना काय सांगावं. आता कसं आहे, जे जे लहान बाळ आहेत किंवा ज्यांना बाळ होणार आहे असे लोक ना माझे ब्लॉग जास्त करून बघते, तर मी त्यांना सांगेन की जेवढं होईल ना तेवढं डिलिव्हरी झाल्यानंतर आराम करा, कारण पुढं जाऊन अक्षरशः खरंच खूप जास्त प्रमाणामध्ये त्रास होतो. म्हणजे नॉर्मलवाल्यांचं तर काय मला जास्त माहीत नाही, माझं तर शेजर झालेलं आहे आणि मी आराम न केल्यामुळे ना माझी हालत खरंच खूप जास्त खराब आहे. आत्ताच एवढा त्रास होतो, पुढं जाऊन विचार पण करू शकत नाही काय होणार आहे की माझं. त्यामुळं जर तुम्ही हे करत असाल ना डिलिव्हरी झाल्यानंतर ना आराम करा. माझं कसं एकटे असल्यामुळे हेल्प नव्हती कुणाची, त्यामुळे मला सगळी कामं करावी लागली. पण जर तुमच्याकडे हेल्प असेल ना तर तुम्ही लवकर काम करायला बघू नका, कमीत कमी 6 महिने तर मी म्हणेन आराम करा, जेणेकरून ना तुमची कंडिशन पुढं जाऊन ठीक राहील. मला खरंच खूप जास्त त्रास होता. आता एवढा सगळा राडा ना मी खूप दिवसानंतर काढलाय, चिमणी झाल्यापासूनच मला वाटते, कारण का आता बाकी सगळ्या कामामध्ये मला चिमणीचे पप्पा कधी काढला ना हे करतात. आता कामाला गेले त्यांनी नव्हते, ओरडत होते कशाला काढलंस म्हणून, मी घरी असतोय तेव्हा तर काढायचं, पण ते बघवत नव्हतं. काल पण अर्धा काढला, लाईट गेली, पुन्हा वापस रचलं, मग ते आता बघवलं नाही. म्हटलं आता काय पण करून ना एवढी भांडी आज घासूनच घेते म्हटलं ना. काढलं, ऊन पण कडक होतं बाहेरच, म्हटलं ना सुकवली वगैरे, झालं कसं का होईना झालं, पण थोडी कंबरच दुखायले. आत्ता जाऊन कुठं व्हायचं जीवात जीवाला माझं सगळं झाल्यानंतर. आणि असा राडा दिसला ना मला येड्यागतच होते, कधी उरकतंय ना असं होतंय. आणि चिमणीनं त्यामध्ये मला लय दमवलंय, मध्ये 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 जरा ह्याच्याकडे दे, जरा त्याच्याकडे दे, काय खरं नाही. बाळासोबत सगळी कामं खरंच खूप जास्त अवघड होते. मानलं पाहिजे जे एकटं असून ॲडजस्ट करतेत नाही या सगळ्या गोष्टी, खरंच त्यांना मानलं पाहिजे. मी पण स्वतःला मानतेच, कारण का तर एवढं सगळं ॲडजस्ट करणं खरंच खूप अवघड आहे. मी करते पण माझी हालत खरंच खूप जास्त खराब होते. जेवढी स्माईल दाखवते ना मी, पण तसं काही नाही, खरंच खूप जास्त हालत खराब होते बाळाला सांभाळण्यामध्ये. सोपं काम अजिबात नाही येते.
लय अवघड आहे. चला आता केवढा ब्लॉग झालाय बघते, अजून काय झालं तर ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आता माझी तर काय कपॅसिटी नाही आहे, मला वाटतंय की आता काय शूट करू शकेल, कारण का तर आता फक्त असं वाटतंय खाली जाऊन असं आडवं पडावं, माझ्या कमराला आराम द्यावा. चिमणी बाहेर खेळते आता, तिला पण घ्यायचं आहे मला, अजून तिचं पण बघायचं आहे. तिला आत्तीकडे दिले, म्हटलं 5 मिनटं लास्टचं जे आहे ते म्हणजे ब्लॉग कंप्लीट करते, नाहीतर ते अजून गडबडीमध्ये राहून जायचं आणि एवढं छान रॅक लावलेलं पुन्हा वाटोळं होऊन जायचं. कारण मला नाही वाटत ते जसंच्या तसं राहील, कारण का आता गडबडीमध्ये हे घे ते घे चालूच राहतं ना, असं असतं. तर बघू तरी ठीक आहे. खूप जास्त राडा मी तर ह्याच्यावरचा कमी केला, इतका राडा भरला होता आणि औषधाच्या बॉटल्या वगैरे चिमणीच्या पप्पांनी सगळं ह्याच्यावरच औषधं वगैरे त्यांची ठेवून दिली होती आणि मला हे सगळं आवरायला वेळच भेटत नव्हता, त्यामुळे म्हटलं जाऊ दे जाऊ दे. मग आता लागणारीच तेवढ्या गोष्टी ठेवलेत बऱ्यापैकी वरी, बाकी सगळ्या ठेवूनच दिले. नको म्हटलं धुळाच जास्त बसते म्हणून जास्त खराब होते, धुळा बसत नसताना तर एवढं जास्त म्हणजे रॅक खराब नसतं झालं. बॅनरचे वगैरे हे पण म्हणजे मला कालच्या व्हिडिओवर कमेंट आल्या ना, म्हटलं मग ते बॅनरचे हे पण मी कापून कट करून लावले. आता बघू कसं होतंय कसं नाही. ठीक आहे, आता तर मला बरं वाटायले, आज जरा ओके वाटायले, कारण का तर किचन रॅक आपल्या मेन मेन गोष्टी छान असतील ना तरच मस्त वाटतं मला ना. आज सगळ्या गोष्टी मला छान वाटतंय. चला एक दिवस का होईना पण हाल झालं, पण जाऊ दे ठीक वाटायले. तर बघू काय होतंय का पुढं. चला व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझी आजची साफसफाई कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा, कारण एवढा जास्त काममध्ये म्हणजे मी कधी तुम्हाला दाखवत नाही, मोजकं मोजकंच आपलं स्वयंपाक हे ते. आज खरंच खूप जास्त प्रमाणामध्ये काम झाले, तर अर्ध शूट केले, अर्ध तर केलं पण नाही, कारण का आता ह्या सगळ्या गर्दीमध्ये कुठं शूट वगैरे, सुरुवातीलाच तेवढं केलं तेवढंच, नंतर मी काय शूट केलं नाही. आता डायरेक्ट सगळं काम झाल्यानंतर सगळं ओके लावल्यानंतरच डायरेक्ट व्हिडिओ शूट करते, एवढा वैताग आला होता मला. आणि काय काय टायमिंगला ह्या चिमणीमुळे तर मला असं वाटतं ना कुठं तर पळून जावं, तिला काय बोलू पण शकत नाही, तिला बोलून फायदा पण नाही, तिला काय समजतच नाही तर काय बोलणार आहे ना. आणि मग असं असेल तर मग जीव वैतागतो कधी कधी चिमणीच्या पप्पांच्या सगळा राग म्हणजे राग काढून टाकते, कारण का आता राग तर त्यांच्यावरच निघणार, दुसऱ्या कोणाच्यावर निघतं, चिमणीवर काढून फायदाच नाही, तिला काय कळतच नाही. त्यामुळेच मला असं कधी कधी वाटतं सगळं सोडून कुठं तर पळून जावं, पण जाणार आहे कुठं, लय अवघड काम आहे, काय सांगावं. चला होईल तसं आता करायचंच आहे, ऑप्शन नाही आहे. आता चिमणी बघू अजून लयच दमवायले, काय झालं की तिला काय समजेल, मला प्रमाणाच्या बाहेर दमवायले. माझा प्रयत्न चालू आहे तिचा राग कमी करण्याचा, तिला खेळवण्याचा वगैरे, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ॲडजस्ट करते मी. बघू कसं होतंय. मी खरंच खूप जास्त दमले, मला हसायला यायले खरं तर, एवढा हाल झालाय माझा आज. माझी चुकी, चिमणीच्या पप्पाचं ऐकायला पाहिजे होतं, राडा नाही काढायला पाहिजे होता, त्यांनी असल्यावरच काढायला पाहिजे होता. आता इथून पुढं अक्कल आलेली आहे, एकटी काहीच काम काढणार नाही, कारण होणारच नाही माझ्याच्यानं, आता कळाले, कारण कमरतमध्ये हे झाले, पुन्हा जास्त त्रास व्हायला लागला की अचूक गोळ्या औषधं नको वाटतंय मला ते सगळं चिमणी झाल्यापासून, त्यामुळे आता नादालाच नाही लागणार, आरामच ठीक आहे बाबा, जेवढं होईल तेवढंच करायचं, अति केलं ना त्रास होतोय. आणि जीवाची काळजी घेतलीच पाहिजे मेन म्हणजे, जर आपल्यालाच काय झालं तर पुढे एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला करायच्या ते कशा करणार ना, त्यामुळे ठीक आहे काळजी घ्यायची आता, जेवढं होईल तेवढंच करेन. चला मग भेट हां, बघू आता काय झालं तर झालं, पुढं शेअर करते, नाहीतर मग ब्लॉग इथेच संपवते. सगळ्यांनी काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जा इकडे बाग, दमवली ना तुम्हाला, इकडे बाग. तुझं नाव सांगणार आहे मी पप्पांना आल्यानंतर. इकडे बाग मम्मा, मी जाऊ? बघणार आहेस का नाही? आगाऊपणा करून न केल्यागत करतेस का? इकडे बाग, नाही सोडणार मी तुझं पप्पाला नाव सांगणार आहे. इकडे बाग तो, इकडे बाग, नौटंकी करू नको, चुप कर, आप कर आप. ए.